हत्येप्रकरणी दोन आरोपींची नावं समोर. मुख्य आरोपी विशाल गवळी असे नराधमाचे नाव. रिक्षाचालक आरोपी पोलिसांच्या ताब्यात. विशाल विरोधात विनयभंगाचे 5 गुन्हे. अल्पवयीन मुलीची केली निर्घृण हत्या. विशाल गवळीच्या शोधात कोळशेवाडी पोलिसांची 6 पथके.
कल्याण पूर्वमध्ये कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सदरची घटना आहे. काल संध्याकाळी एक अल्पवयीन मुलगी ज्यामध्ये मिसिंग झालेली होती, त्या पद्धतीने पोलीस स्टेशनला किडनॅपिंगचा गुन्हा काल रात्री दाखल झाला होता. त्या सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आज सकाळी ठाणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये पडघा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बागवा या ठिकाणी त्या लहान मुलीचा मृतदेह मिळून आलेला आहे आणि त्या अनुषंगाने कोळशेवाडी पोलीस स्टेशन तो किडनॅपिंगचा गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये सुद्धा ते मुलगा असायचे निष्पन्न झाले असल्याने सदरच्या मुलीच्या पोस्टमॉर्टम करण्याकरता सध्या बॉडी ही जे जे रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहे ठाणे ग्रामीण पोलिसांकडून. आणि सदरच्या गुन्ह्यामध्ये ठाणे ग्रामीण पोलिसांकडून आमचे रिपोर्ट प्राप्त झाले असल्याने सदरच्या गुन्ह्यामध्ये आम्ही वाढीव कलम 302 त्यामध्ये लावत आहोत आणि त्या पद्धतीने सदर गुन्ह्याचा CCTV footage आणि इतर गोष्टीचा सगळा अभ्यास केला असता त्यामध्ये आत्तापर्यंत 2 आरोपी त्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी एका आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. दुसऱ्या आरोपीकरता आमची टीम मागावरती आहे. लवकरच आम्ही त्या आरोपीला अटक करत आहोत. आणि सदरच्या दृष्टिकोनातून जे काही तपास आहे, आमच्या पूर्ण 6 पथक या पूर्ण तपासाकरता त्याच्या पाठीमागं आहे आणि जो एक आरोपी आहे तो आम्ही आता लवकर अटक करत आहोत. त्या पद्धतीने PM reports आपल्याकडे प्राप्त झाल्या त्याबद्दलचं क्लॅरिटी आपल्याला मिळू शकेल. सध्या जे जे रुग्णालय मुंबई या ठिकाणी सदर मुलीच्या वरती प्रेतावरती सध्या PM सुरू आहे. PM report प्राप्त झाल्यानंतर आपण त्याबद्दलचं त्यावरती कोणता लैंगिक अत्याचार झाला आहे का त्याबद्दलचे आपल्याला लक्षात येईल. याच्यामध्ये 2 आरोपी आहेत. त्याच्यामध्ये एक आरोपी आहे ज्याचं नाव आहे विशाल गवळी, तो याच्यामध्ये निष्पन्न होत आहे आणि त्याचबरोबर अजून एक आरोपी ज्यामध्ये निष्पन्न झाला आहे तो आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहे आणि त्या विशाल गवळीच्या त्याकरता आमच्या 6 टीम सध्या विशाल गवळी अटक करण्याकरता त्याच्या पाठीमागे आहेत. त्या पद्धतीने त्या पोलीस स्टेशनला कोळशेवाडी पोलीस स्टेशन त्याच्यावरती गुन्हे दाखल असण्याची माहिती आहे. त्या पद्धतीचे तर रेकॉर्डसुद्धा आमच्याकडे प्राप्त आहे आणि त्या लवकरच आम्ही त्या आरोपीला अटक करत आहोत. आमच्या 6 टीम सध्या क्राईम ब्रँच त्याच्याबरोबर मागावरती आहे.
तर असे किती गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर?
ठीक आहे ना.